आदरणीय स्वामीभक्त रा.य. परांजपे लिखित स्वामीस्वरूपानंद-जीवन चरित्र आणि तत्वज्ञान या ग्रंथातील काही भागांचं वाचन आपण ऐकत आहोत. आज ऐकूया यातील प्रकरण 18वं, आठवणी आणि अनुभव याचा भाग 7वा. आजच्या भागात आपण मुंबईचे वि. भा. ताम्हणकर यांनी लिहिलेली आठवण ऐकणार आहोत. दिनांक 13 मार्च 1963 रोजी पावस मुक्कामी श्री स्वामींच्या दर्शनाचा लाभ घेण्याचा योग आम्हाला मिळाला. पूर्ण विकसित सुगंधाने भरलेलं एखादं नाजूक निशिगंधाचं फूल दिसावं तशी श्री स्वामींची मूर्ती आम्हाला भासली. केवळ आनंद, केवळ आनंदच. विशेषतः त्यांच्या मुखातून अधूनमधून परंतु सातत्यानं स्रवणारा ओंकाराचा सूर, त्या सुराचा नाजूकपणा, विशेषतः मृदुलत्व अंतःकरणात अशी काही संवेदना उत्पन्न करतं की ऐकणारा सुखी तृप्तच होऊन जातो. आम्हीही तृप्त होऊन गेलो. प्रत्यक्ष शब्दांनी जे कार्य होणार नाही ते कार्य श्री स्वामींच्या केवळ कृपादृष्टीनं होतं आणि व्हावं असंच आम्हाला वाटतं, कारण त्यांना नाजूक प्रकृतीमुळे इच्छा असूनही जास्त बोलवत नाही. म्हणूनच की काय, ओंकाराच्या एकाक्षरी कंपनात आणि काळ्याभोर अशा शोधक नेत्रात कृपेचा असा काही वर्षाव होतो, मधुर स्मितातून आनंदाचा असा काही प्रकाश पडतो की ऐकणाऱ्या पाहणाऱ्याला असं वाटावं की अरे, हाच तो आनंद, हेच ते आनंदाचं सतचित स्वरूप, हाच तो कृपा लाघवी सतचित आनंद स्वरूपी भगवान. बस, माझ्या बुद्धीप्रमाणे ह्या अधिभौतिकवत जगात श्रद्धेनं दुर्बल, कायेनं कमकुवत अन बुद्धीनं आळशी अशा लोकांना त्या वेदोक्त पुराण विरचित अशा आनंदाची अनुभूती प्रथम दर्शनीस मिळावी हेच मुळी परमभाग्याचं. शब्दांनी ज्ञान प्राप्त होतं, परंतु तेच ज्ञान जेव्हा श्री स्वामी उच्चारतात, जेव्हा त्यांच्या कंठातून आशीर्वादयुक्त असे कंप उत्पन्न होतात, तेव्हा ते कंप त्या शब्दांना तर धन्य करतातच, परंतु श्रोत्यांनाही पापमुक्त आणि पवित्र करतात. इतक्या अतुल कार्यापेक्षा जास्त कष्ट परमेश्वरानं श्री स्वामींना देऊ नयेत असंच मला वाटतं.
आशीर्वाद म्हणून श्री स्वामींनी आम्हाला गाथा संजीवनी हा काव्यामृत कलश आणि त्यातील अभंग क्रमांक 24 हा प्रसाद म्हणून दिला. धरिसील जरी हरिसी अंतरी, तरीची संसारी सुखी होसी. होता लाभ हानी प्रियाप्रिय दोन्ही, समान मानुनी वर्ते बापा. पुत्र वित्त गोत लौकिकी समस्त, असो दे अलिप्त चित्त सदा. पाळूनी स्वधर्म भोगी अर्थ काम, गाठी मोक्षधाम स्वामी म्हणे. वर्षानुवर्षांचा वाटावा असा 2-2.5 तासांचा सुखद सहवास संपवून रामकृष्ण परमहंसांचा भास व्हावा असं श्री स्वामींचं प्रसन्न दर्शन घेऊन कृपादृष्टीच्या वर्षावानं न्हावून प्रसन्न मनानं परंतु जड पावलानं आम्ही श्री स्वामींचा कृपाशीर्वाददर्शक वरद हस्त पाठीशी घेऊन पावस सोडलं. श्री गुरुकृष्णार्पणमस्तू. ही होती मुंबईचे विभा ताम्हणकर यांनी लिहिलेली आठवण. उद्याच्या भागात आपण श्री विष्णू दामोदर भट बोरिवलीचे यांनी लिहिलेली आठवण ऐकणार आहोत. श्रीमद सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. हरि ओम तत्सत.